आज या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात लढणाऱ्या मोहोळ तालुक्यातील या सर्व मावळ्यांची सहविचार सभेसाठी काही वेळा राजकारणात व्यासपीठावर खरं बोलावं लागतं, काही वेळा बरं बोलावं लागतं. मला प्रश्न पडला, आता खरं बोलावं का बरं बोलावं, म्हणून मी मेंबरची परवानगी घेतो, जेणेकरून आपण सगळे एकत्रित या ठिकाणी आलेलोच आहोत. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे असं बोललेले आहे. मी म्हणतो की सर्वजण एकत्र झालेलेच आहे, आलेलेच आहे, इथून कुणीही वेगळं झालेलं नाही. कारण आपण मेंबर माझ्या माहितीप्रमाणे 25 वर्ष, किमान 25 वर्ष आपण सक्रिय राजकारणात अनेक निवडणुका अनुभवलेले. आम्ही भारतीय जनता पार्टीतून काम करत असताना अनेक वेळा आमच्या बी डोक्यात चार माणसं आले, चार माणसाबरोबर गेल्यानंतर हवा घुसली, म्हणजे हवा घुसली होती. पण ज्या टायमाला निवडणूक म्हणजे काय असते आम्ही अनुभवलं, त्यावेळेस आमची हवा निघून झाली, निघून गेली. तसं काय नवीन आता मी अनुभवातून बोलतो, पण काही जणांना निवडणूक काय असते किंवा मतं घ्यायची कशी असतात ह्याचा जर अनुभव नसेल तर ती हवा निघत नसते. तुम्ही बघितलं मेंबर, 2002 ला भारतीय जनता पार्टीचे काम करत असताना आपण युतीमध्ये निवडणूक लढवायचं म्हणून एकत्र बसलो. मला वाटतं स्वर्गीय सुभाष मामा त्यावेळेस अगदी आघाडीने असायचे. मग काय जागा वाटत आम्हाला वाटायचं की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, पण राष्ट्रीय पक्ष वर झाला ना, खाली काय? आणि मग काय आम्हाला एक जागा द्या, दोन जागा द्या, त्याच्यामध्ये ते आपलं फिसकटलं आणि मग आम्ही सुद्धा पॅनल उभा केला. खरं तर मी म्हणतो की त्याच वेळेस आपण एकत्र आलो तर परिवर्तन त्याच वेळेस झालं असतं. परंतु जेवढ्या मताने या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार पडले तेवढीच मतं भाजपच्या उमेदवाराला पडली. कुठं 500 पडली, कुठं 700 पडली. मला त्या गोष्टीचा आज बी शल्य आहे. आज आपल्याला त्याच वेळेस कयूम शेख आपले चिंचोली काठीचे इथं आले असतील मला वाटतं नक्कीच. हा, त्यांचं सभापती पद त्या ठिकाणी हुकलं. स्वर्गीय डोईफोडे तात्या त्या ठिकाणी पराभूत झाले. मुकुंद भोसले मला वाटतं आले असतील इथं, त्यांचाही जिल्हा परिषदेला पराभव झाला. आणि मग ती ज्यावेळेस ती समजलं की मतं म्हणजे आपल्या बरोबर माणसं आहेत, म्हणजे ती मतं असतात असं नसतं.
आणि अनेक वेळा आम्ही शिवसेनेच्या विरोधात लढलो, परंतु आम्ही आमचे राजकीय मतभेद झाले, मनभेद कधी झाले नाही. आणि कधीच आम्हाला कुणी किती ऑफर जरी दिल्या तर सत्ता ग्रामपंचायतीला स्थापन करताना आम्ही बाळूभाऊ बरोबर आहे का नाही की आम्ही सर्वांनी मिळून एकत्र कुठल्याही आमिषाला बळी न पडता एकत्र आलो. आणि अनेक वेळा निवडणुकीला आम्ही वेगळं जरी लढलो असलो तरी कुठल्याही ग्रामीण भागात गेल्यानंतर शिवसैनिकांनी आमची नाळ कधी फुटू दिली नाही. आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये जो संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना ज्यांना त्याचे चटके राजकीय असतील, कौटुंबिक असतील, आर्थिक असतील, ते चटके ज्यांनी सहन केले आणि त्यानंतर परिवर्तनाच्या लाभार्थी यादीमध्ये ते कुठं दिसले नाही ह्याची एक मला खंत. आता अनेक जण म्हणतात की आपण अनेक वर्ष लढलो आणि आता 2024 ला परिवर्तन झालं, पण मी 2024 ला परिवर्तन झालं हे मी स्वीकारतच नाही. कारण खरं परिवर्तन जर झालं असेल तर 2005 ला स्वर्गीय पंडितभाऊ देशमुखच्या बलिदानाने या तालुक्याचं परिवर्तन झालं. काय होती त्यावेळची परिस्थिती? आज कुणी उठेल, माईक हातात घेईल, बोलेल, प्रस्थापित विरोधात बोलायचं काय, गावामधून फिरायचं सुद्धा भगवा टावेल घरात ग्रामीण भागातनं मोहोळपर्यंत येतो घालायचा आणि मोहोळ आला की टावेल खिशात घालायचा, अशी परिस्थिती होती. सीमाताई तुम्ही sarpanch होता त्यावेळेस तुम्ही स्कूटीवर फिरत होता, किती वेळा तुमच्या स्कूटीला कट मारण्याचा प्रयत्न केला, तुमचा अवमान अपमान करण्याचा प्रयत्न केला, शेवटी शेवटी अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न केला. मला म्हणले तुमचं शिवसेनेचं जमत नाही, तुम्ही या. मी म्हणलं आमचा हा कौटुंबिक वाद आहे, आमचा किती जरी वाद झाला तर आम्ही तुमच्या बरोबर कधी येणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी लढलो. आणि ज्यावेळेस अनगरकरांची दादागिरी होती ती दादागिरी ज्यांनी पाहिलेली आहे त्यांना ते अनुभव आहे, ज्यांनी ती दादागिरीच पाहिली नाही त्यांना वाटतं की आपण माईक हातात घेऊन दादागिरी संपुष्टात आणू शकतो. भीमा परिवाराच्या माध्यमातून मला वाटतं 2007 ला सुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सत्ता जाऊ दिली नाही. 2012 ला भीमा परिवाराच्या माध्यमातून आम्ही प्रयोग केला, चिठ्ठीवरती सभापती झाला, निमे निमे सदस्य निवडून आले. त्या टायमाला आम्हाला वाटलं होतं की भीमा परिवार जसं आता वाटतंय जकराया परिवार आमच्या मागे खंबीर उभं राहील, तसं त्यावेळेस वाटायचं भीमा परिवार मागे खंबीर आहे, उभं राहील. परंतु कालांतरानं राजकारण बदलत गेलं, लोक बदलत गेली, कारखान्याची अवस्था बिकट झाली आणि म्हणाव तसा अण्णा भीमा परिवाराने आमच्या या shivsena त्यावेळेच्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी तेवढी म्हणाव तशी ताकद उभी केली नाही. आणि म्हणून आज हे या ठिकाणी हा शिवसैनिक, मी शिवसैनिकच म्हणेन, महायुतीचा कार्यकर्ता असेल किंवा आता महाविकास आघाडीत परिवर्तन झाले असेल, हा उपेक्षितच राहिला आहे.
आणि म्हणून जर 10 वर्षाने एक नवीन पॅटर्न या तालुक्यामध्ये एक नवीन नेतृत्व येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आता आम्हाला अनुभव आलेला आहे, आता आम्ही बिलकुल फसणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुणी म्हणू नका आपल्यात फूट पडली. हे समोर जे आहे त्यांच्यामध्ये फूट पडली का? जे 20 वर्षापूर्वी तुम्हाला चेहरे दिसत होते ते चेहरे आज आहेत. संघर्ष करण्याचे चेहरे हेच आहेत. व्यासपीठावर काय बदल झाला असेल, परंतु परिवर्तन करणारे, संघर्ष करणारे, त्रास सहन करणारे हे चेहरे आहेत, ह्यांच्यात कुठलीही फूट पडलेली नाही. त्यामुळं कोण आपल्यापासून गेले असं म्हणू नका. आणि अजून बी आमची विनंती आहे, कुणाला असं वाटत असेल वेगळं काय करावं तर तुमचा प्रयोग हा सबसेल फेल जाणार आहे. म्हणून तुम्ही आमच्यात सहभागी व्हायला हरकत नाही. काय चुकलं असेल तर आम्ही तुम्हाला मोठ्या मनानं तुम्हाला माफ करू. आणि मला अण्णा समोर बसले सातत्यानं तुम्ही दिसताय, तुम्ही 2002 ला आमच्या पूर्वीच्या, आमच्या म्हणजे आत्ताच्या नाही, पूर्वीच्या आमच्या भाजपच्या लिंबाखाली तुम्ही सांगितलं होतं की या तालुक्यातलं राजकीय परिवर्तन होणं कठीण आहे, कारण तुमच्यात एकी होत नाही. तुमच्यात जोपर्यंत एकी होत नाही तर त्याला 2024 उजळलं. अनेक वेळा shivsena आम्ही एकत्रित लढायचा प्रयत्न केला. मेंबर 2014 ला shivsena आणि भाजप वेगळं लढलं. जवळपास 95,000 मतं आपल्या दोघांचे आहेत आणि काँग्रेस बी आपलाच मित्रपक्ष होता, त्यांची मला वाटतं 7,000 म्हणजे 1,02,000 मतं विरुद्ध 62,000 rashtrvadi, बरोबर आहे का नाही? 61-62,000. भाऊ तुम्ही त्यावेळेस एकत्र असताना सुद्धा या 53,000 म्हणजे एकूण 95,000 होते. तर मग मी तुम्हाला, मला आकडा आठवत होता, पण पुन्हा मी तुमची कमी माझी जास्त असा गैरसमज व्हायला नको म्हणून मी दोघांची मिळून असा उल्लेख केला जाणीवपूर्वक. आणि मग त्याच वेळेस जर 95-95 हजार 1-1 लाख लोक यांच्या विरोधात उभे आहेत तर मग आपण मागं का पडायचं? मी तर म्हणतो ठीक आहे, जागा वाटपात थोडं मागं पुढे होईल, पण मी तर म्हणतो मला 6च्या 6 जागा मलाच पाहिजे आणि निवडणूक लढणारे माझे सगळे कार्यकर्ते हे आहेत, त्यात कोणालाही उमेदवार नाही. त्यामुळे उमेदवारी हा कुठलाही इश्यू नाही. आणि मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ शहरामध्ये तर मेंबर म्हणजे तुमची माफी मागून सांगतो की मोहोळ शहराचा मतदार हा अँटी अनगरकर असाच आहे. म्हणजे तुम्ही पण तिकडे गेलता तरी सत्ता लोकांनी दिली शिवसेनेला, म्हणजे असा मतदार आहे. त्यामुळे मोहोळ शहरामध्ये तर 100% या ठिकाणी आपण भगवा फडकवू. आणि आपण ह्याच्या अगोदर काही जणांनी आपल्याला फसवलंय तर आपण आता अजिबात कुणाच्या भूलथापाला बळी न पडता योग्य माणसाला आणि ज्यांनी संघर्ष केला, ज्यांना संघर्षाचे चटके बसलेत अशा लोकांना आता पुढे आणावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, काय माझ्याकडनं बोलताना मागं पुढे झाला असेल, काय चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करून अजून एक मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की राजकारणाचा दर्जा इतका आता घसरलेला आहे, कोण उठतंय कोणावर काही बोलतोय. तर मी तुम्हाला या महाविकास आघाडी समविचारी पक्षाच्या या मीटिंगच्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की बाबांनो, विरोधकांवर टीका जरी करायची असेल तरी सुद्धा आपले संस्कार तुम्ही ढळू देऊ नका. ज्यांना कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या, पण आपल्या समविचारी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी टीका करत असताना सुद्धा कोणाला अरेरावाची भाषा वापरू नका, कोणाच्या कुटुंबावर जाऊ नका. आपलं राजकीय भांडण आहे, आपली निवडणुका म्हणजे एक चळवळीचा भाग आहे, ही अखंडपणे चालणारी चळवळ आहे, ही कधी संपत नसते. पण तुम्हाला जर पुढची पिढी घडवायची असेल तर तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा आणि तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवून तुम्ही टीका टिप्पणी करा. एवढी.